नमस्कार, Vikas samacharमध्ये आपले स्वागत. आचोळे येथील एकतालीस इमारतीमधील सर्व सहा हजार कुटुंब बेघर होणार. पालिकेवर सर्वपक्षीय मोर्चाचे आयोजन. विजयलक्ष्मीनगर येथील रहिवाशांना दिलासा मिळाला. आचोळे येथील सर्वे क्रमांक बावीस ते तीस मधील एक्केचाळीस अनधिकृत इमारतींवर तात्काळ कारवाई करण्याचे आदेश मुंबई न्यायालयाने वसई विरार शहर महानगरपालिकेला दिले आहेत. त्यामुळे मागील चौदा वर्षापासून एक्केचाळीस इमारतींमध्ये अंदाजे सहा हजार कुटुंब राहत आहेत. ती आता बेघर होऊन त्यांना रस्त्यावर येण्याची वेळ येऊन ठेपली आहे. महानगरपालिकेने चोवीस तासात घर खाली करा असे लेखी आदेश त्या कुटुंबियांना दिले आहेत. याबाबत संपूर्ण एक्केचाळीस इमारतींच्या कुटुंबांमध्ये आक्रोश निर्माण होऊन त्याचे रूपांतर महापालिकेत महापालिकेवर मोर्चा काढण्यात झाले. या मोर्चामध्ये आगरी सेना उपाध्यक्ष कैलास पाटील, बहुजन विकास आघाडीचे माजी महापौर रुपेश जाधव, भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक किरण भोईर, मनोज बारोट, शिवसेनेचे नवीन दुबे, ॲडव्होकेट राहुल सिंग व इतर संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. आज काल या मोर्चाला सर्व पक्षातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. त्यांनी आयुक्तांच्या दालनात या संदर्भात चर्चा केली. सध्या पावसाळा लक्षात घेऊन व पावसाळ्यात कोणालाही घराबाहेर काढले जात नाही असे न्यायालयाचे व शासनाचे देखील आदेश आहेत. तथा एवढ्या मोठ्या प्रमाणात असलेल्या कुटुंबाचे पुनर्वसन करणे हे देखील जिगरीचे काम आहे. याबाबत सर्वपक्षीय शिष्टमंडळाला आयुक्तांनी पुढील आठवड्यात यावर न्यायालयाच्या आदेशाचा मान राखून काय तोडगा काढता येईल यासाठी वेळ दिलेला आहे. तुर्तास ही कारवाई थांबलेली आहे. त्यामुळे विजयलक्ष्मीनगर सोसायटीतील सहा हजार कुटुंबियांना दिलासा मिळाला आहे. धन्यवाद. वसईहून मी शहनाज शेख, Vikas samachar चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
ते बारा हजार याच्यामध्ये तुम्ही देत नाही, त्याच्या हायकोर्टाचे डायरेक्शन आहे, त्याच्यात तुम्ही कंप्लेंट देत नाही. ह्याच्या पाठीमागे एक एक पी आय माझीच रे, त्याच्यात बारा हजार मध्ये त्याला कंप्लायन्स नाही देत, ह्याच्यात कशाला पाठीमागे कंप्लेंट आला? माझी स्वतःची पी आर आणि हायकोर्टाचं डायरेक्शन आहे, त्याच्यात तुम्ही करत नाही आणि ह्याच्यात तुम्ही करता. अरे असं कसं म्हणता? एका गोष्टीसाठी वेगळा नाही, दुसऱ्या गोष्टीसाठी वेगळा नाही.
आमची फक्त एकच रिक्वेस्ट आहे, काही एक्केचाळीस बिल्डिंग आहे, आता सध्या तीन महिने पाऊस आहे, बरोबर आहे.
आम्ही हायकोर्टातून आम्ही स्टे आणू.
आम्ही
नाही नाही, इलेक्शन नंतर सहा महिन्यापर्यंत, सहा महिने काय नाही करायचं.
हो, पावसामध्ये आहे ना, त्यांना पण अधिकार नाहीये, हायकोर्टाचा आदेश आहे. ते हे
कोणाला डेमॉलिश करू शकत नाही पावसाळ्यामध्ये.
मग ते करू शकतच नाही.
सहा महिने तुम्ही काय करायचं ना, आम्ही ऑर्डर आणू हायकोर्टातून, तिथपर्यंत आमच्या लोकांना त्रास द्यायचा नाही.
त्यांनी डेमॉलिश तर बोललंच कसं?
सर तुम्ही जा ना मग, बघू ना मग काय करायचं. संघर्ष करू आम्ही, आम्ही संघर्ष करू, काय विषय नाही. आम्ही लोकांसाठी संघर्ष करू, सर्व पक्षी लोकांना सगळे संघर्षाला उतरतील.
एक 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 बघा, माझी विनंती आहे तुम्हाला, त्याच्यामध्ये आता जाधव साहेब, तुम्ही आता जे सांगत होता ना, काही मुदत द्या.
तुम्ही इंटरप्रिटेशन चुकीचं करता साहेब, दुसरं
ऐकून तर घ्याल का नाही जरा? जरा ऐकून घ्या ना.
काका, आपल्याला आता
मी सुद्धा मोठ्यानं ओरडू शकतो, पण ओरडून प्रश्न सुटतात का? जरा राहुल राहुल एक एक लक्षात घ्या.
अरे आपण ते ऐकतो, त्यांचा पण ऐका.
आताची आताची डेव्हलपमेंट पुन्हा एकदा ऐका, म्हणजे त्याच्यामध्ये थोडा रिलीफ पण आहे, पण तो कशा अर्थानं आहे हे पण ऐका त्याच्यामध्ये.
त्यांचा ऐका ना.
आम्ही stay आणू
त्याच्यामध्ये सांग काय झालं त्या
आणि पॉझिटिव्हली तुम्ही मदत करा स्टे आणण्यासाठी. संपला विषय.
थांबा ना. उद्या आम्ही इथे निर्णय घेऊ शकत नाही हो त्याच्यामध्ये. आता जे
सप्टेंबर पर्यंत आपल्याला आम्हाला कारवाई करायला सांगितलं. चौदा तारीख, चौदा नोव्हेंबर पर्यंत कंप्लायन्स रिपोर्ट सांगितलंय. आजच्या आजची डेव्हलपमेंट आहे.
कारवाई म्हणजे काय?
पण एक आहे त्याच्यामध्ये.
थांबा, सर, तुम्ही चोवीस तास तुम्ही चोवीस
कारवाईचं इंटरप्रिटेशन काय घेणार?
अंडरटेकिंग द्यायचं आहे.
नाही नाही कारवाई म्हणजे काय?
म्हणजे डेमोलिशन आहे का?
थांबा थांबा थांबा, आता ऐका.
अजून ऑर्डर आलेली नाही.
म्हणजे त्यामध्ये क्लिअर ऑर्डर नाही.
नाही, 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 नाही.
विषय संपला.
दरोडे साहेब, आपल्या महानगरपालिकेवर किती पी एल आहेत असे जे आपण कमिशनिंग केलेले आहेत अजूनपर्यंत नाही केलेले आहेत? किती ऑर्डर आहेत हायकोर्टचे अजूनपर्यंत केलेले नाही? नाही, नाही, मी काय
थांबा, सर, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
मला समजलं.
थांब, मित्रा, मित्रा, थांब.
मिक्स करू नका कृपया.
थांब ना बाबा, हे
दोन न्यायालयाने जे आदेश दिलेले आहेत घ्या.
सर, सर, एक मिनिट, सर, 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 हे दोन मिनिटं जरा, प्लीज प्लीज.
घ्या. किती पेंडिंग आहेत, कशा पेंडिंग आहेत, हा विषय आपल्या लेवलचा नसतो, लक्षात
सर,
नाही, नाही, पण तुम्ही एक एकाला टार्गेट करू.
कोर्ट हे कोर्ट असतं. कोर्ट हे कोर्ट आता जे कोर्टाने आदेश दिलेले आहेत त्याच्यावरती आपण बोललं पाहिजे
कशाला टार्गेट?
सर, मी एक मिनिट बोलू का?
आणि आपण मान्य कोर्टाच्या आदेशाचं पालन केलं.
आता आपण सगळ्यांनी करायचं. मला एक सांगा, तुम्ही मान्य माननीय कोर्टाच्या आदेशाप्रमाणे ह्याच्यामध्ये लिहिता, माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशा अनुषंगाने आपण राहत असलेला मालमत्ता निष्कासित करण्यात सदरची मालमत्ता ही नोटीस मिळतात चोवीस तासांनी रिकामी करून द्यावी. मला दाखवा अशी चोवीस तासाची कुठे ऑर्डर दाखवा मला अशी चोवीस तासाची ऑर्डर कुठे.
मध्ये आहे.
Show me the show me the order.
हा, नाही तर आम्हाला मग कंटेम्प्ट वर जायचं.
चोवीस तासाची ऑर्डर दाखवा. दाखवा, तुमच्याकडे चोवीस तासाची ऑर्डर आहे.
बरोबर आहे ना? तुमच्याप्रमाणे काय interpretation?
Sir, sir, sir.
हा?
This is a negligence in duty. ह्याच्यावर
तुम्ही हायकोर्टाच्या नावाने लोकांना घाबरवताय.
बरोबर आहे.
चोवीस तासात ऑर्डर दाखवा.
नाहीये.
चोवीस तासात ऑर्डर दाखवा.
त्या गोष्टी घाबरवणं वगैरे काही
चोवीस तासात ऑर्डर दाखवा.
आता ही जर
लीगलवाल्यांनी सांगा, थांबा. हे थांब, थांब.
ऐकून घ्या ना.
लीगलवाल्यांनी सांगा, चोवीस तासात ऑर्डर दाखवा.
एक
तुम्ही कशी चोवीस तासात लिहिता?
सर, वहाँ पे लोगों की जान जा सकती है, लोगों आप लोगों को
एक लक्षात घ्या. अरे बाबा, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये आता पुढची डेव्हलपमेंट पण
सर्व पक्षीय संघटनेचा विजय, विजय असो.
भारत माता की, हम लोग जीत चुके हैं. भारत माता की.
एक एक मिनिट, एक मिनिट. हम सब, हम सब.
काय काय विषय झाला वरती? वरती विषय काय झाला?
आपली लढाई संपलेली नाहीये, परंतु प्रशासन आपल्या बरोबर आहे, कमिशनर साहेब आपल्या बरोबर आहेत आणि सर्व पक्षाचे नेते आपल्या बरोबर आहेत. तुम्ही काही काळजी करू नका. हे सर्व पक्षाचे नेते, शिवसेना, बीजेपी, बीव्हीए संघटना, अ, सगळेच लोक आपल्या बरोबर आहेत आणि तुमच्यासाठी सगळेजण लढणार. त्याच्यात एक चांगला वे आउट करण्यासाठी कमिशनर बरोबर चांगली चर्चा झाली, ती मी सगळ्यांसमोर सांगू शकत नाहीये, पण तुम्हाला तिकडेच घरं मिळणार ह्या दृष्टीला आम्ही ह्या गोष्टीला हंड्रेड पर्सेंट तुमचं घर तू पहिला टप्पा आम्ही जिंकलेला आहे, तुमचं घर तुम्हाला मिळणार, परंतु संघर्ष अजून बाकी आहे. ह्याच्यासाठी सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे, सात दिवसामध्ये परत एक मीटिंग इकडे आहे. जे पेपरवर करायचं आहे तर आपल्या सोसायटी वाईज प्रत्येकाने ते पेपरवर करून तिकडे आपलं ऑफिस आहे जे तिकडे सगळं जमी जमा करा. इ- इ- हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठानचं ऑफिस आहे, तिकडे पेपर लवकरात लवकर जमा करा. तुमच्या घराला प्रॉब्लेम येणार नाही, सगळ्यांची कमिटमेंट आहे, काळजी करू नका. ज- आणि संघटित राहा असेच सगळेजण.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
एक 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 ध्यान में रखो, आज जो हम सब एक साथ जो खड़े रहे वो तुम्हारी ताकत है. बराबर है, बराबर है. देखो, सब जन एक साथ होने के कारण क्या न्याय मिलता है, देखो क्या ताकत रहता है. सब पांच उंगली एक साथ.
हम सब, हम सब.
आज अभी ध्यान में रखो, जैसे काका ने बताया वैसा आपको जितना जितना जूना आपके पास एग्रीमेंट है, जितना आप लोगों ने चेक दिया है, जितना आपके पास पावती है, वो सब अपने को चार पांच दिन में जमा करने का है.
सब जगह जमा करना
बराबर है. और आएगा हम लोग हर पक्ष के लोग, हम चार पांच दिन में मीटिंग हम खुद लेने वाले, उसमें चार पांच वकील रखने वाले हैं आपके बारे में.
पहला स्टे के लिए जाना है और बाद में अपनी लीगल वे से कैसा लीगल वे लड़ेंगे.
बराबर है. और मंडे को मंडे को यहाँ पे बराबर ग्यारह बजे, बारह बजे मंगलवार को मीटिंग रखा है बारह बजे. वो हम सब कमेटी हम लोग ही आने वाले हैं. फिर वहाँ पे क्या डिसीजन होता है वो हम आके आपको बता देंगे.
भारत माता की,
आप सबको आप सबको एक ही बोलता हूँ, कोई भी आएगा, कोई भी आदमी आएगा, कोई भी आपको अगर डिवाइड करने का कोशिश करेगा तो नुकसान आपका होगा. आप लोग सब इकट्ठा रहो, एक रहो और एकदम बराबर.
सिंगल पैसा
और सब ये सब ये आंदोलन काका के नेतृत्व में चलाओ. हम लोग सब काका के साथ में है, क्योंकि लोगों के साथ में है, काका लोगों के साथ में है.
हे बघ, एक रुपया एक रुपया किसको देने की जरूरत नहीं.
हम आपके साथ में पैसा खर्चा करने नहीं, मगर एक संगठन.
भारत माता की, भारत माता की वंदे हम सब.
सर्व सर्व पक्षाचा विजय असं बोलो.
सर्व पक्षाचा.